तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर बघा, आमच्या अर्पिताताई आज काहीतरी स्पेशल घेऊन आले आहे आमच्या पवन बाळासाठी. तर काय म्हणणार आहात तुम्ही पवन बाळासाठी, बोला.
तर आमचा पवन सारखाच रडतोय, त्याच्यामुळे आम्ही आमच्या पवनसाठी पाळणा म्हणणार का नाही पवन?
हां
हा म्हणणार आहे.
हा म्हणते, हा म्हणते ती पण म्हणा मग पटकन.
हम्म, हा म्हणते बरं आहे का मग?
हां,
पवन केला हो परपंच, पहिल्या दिवशी झाला हो सरपंच. पवन केला हो परपंच, पहिल्या दिवशी झाला हो सरपंच.
जू बाळा जू रे जू.
जुरे जू जू. पवन
हम्म.
पवन पवनच आहे सोन्याचं दार, दुसऱ्या दिवशी झाला हो आमदार. जुबा जुरे जू जू.
जू रे जू
पवनच आहे सोन्याचं दार, दुसऱ्या दिवशी झाला आमदार.
झाला आमदार, जू रे जू.
जुबा जुरे जू जू. पवनची बायको आहे लईच भरदार,
अरे वा,
तिसऱ्या दिवशी झाला आमदार.
लोका आमदार कसा होईल तिसऱ्या दिवशी?
हा तसं नाही पवनचे पप्पा. हा म्हणा नीट म्हणा, नीट म्हणा, नीट म्हणा.
हा,
पवन मला काय कळत नाही.
नीट म्हणा. हा हा
हा पवनची बायको आहे लईच भरदार, तिसऱ्या दिवशी झाला खासदार.
हा,
पवनची बायको आहे लईच भरदार, तिसऱ्या दिवशी झाला खासदार. पवनला आवडते खायला संत्री, चौथ्या दिवशी झाला या मंत्री.
अरे वा,
पवनला आवडते खायला संत्री, चौथ्या दिवशी झाला या मंत्री.
झाला हो मंत्री, जू बाळा जू रे जू.
जुरे जू जू.
पाचव्या दिवशी काय केलं? पाचव्या दिवशी?
पवन बाळ नाराज झाला या ती, पाचव्या दिवशी झाला राष्ट्रपती.
अरे वा वा वा, झाला राष्ट्रपती, जू बाळा जू रे जू, जू बाळा जू रे जू,
पाचव्या दिवशी झाला या राष्ट्रपती. जुबा जुरे जू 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 जू. काय पवन बाळ? पवन बाळ नाचतो या मोराया वाणी, पवन
जू बाळा जू रे जू. हा,
कुळकुळ पाळणा कुळकुळ वाजतो.
पवन बाळाच
पवन बाळ मोरावानी नाचतो, जुबा जुरे जू जू. कुळकुळ पाळणा कुळकुळ वाजत, पवन बाळ आमचा मोरावानी नाचतो जू बाळा जू रे जू जू. हम्म.
पुन्हा
म्हणा म्हणा काय तर म्हण पप्पा पप्पा म्हण मोठ्याने म्हण.
म्हण पप्पा पप्पा पप्पा
मम्मा आई
आई म्हण आई
लावा म्हणा, गाणं लावा म्हणा, गाणं लावा लावा, लगेच जातंय लक्ष तिकडे, गाणं लावा.
आई. हम्म. होय अर्पिता, मला काय म्हणा पाळणा चांगला म्हणली बघ,
हम्म हम्म आवडला का?
मला पण आवडला का आता.
तर मित्रांनो तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा पाळणा कसा वाटला कसा नाही, आपला गरीबाचा छोटा भोळा बाबडा कसा का असं कसा झाला. आम्हाला तर आवडला, मग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. दादा एक नंबर झालं म्हणा, एक नंबर गाणं, एक नंबर मन बरं, एक गाणं एक नंबर होतं. हातान हातान दाखवा असं छान छान. हम्म छान छान. हा वाजवा टाळ्या.
ओ अर्पिता ताई, आ पाळणा झाला, प्रसादाची काय सोय केली का नाही?
हम्म पवन दादा काय केली प्रसाद सोय सांगा बरं.
आ पवन दादानं सोय केली बर का मंडपाच्या, हा मंडपाच्या खालच्या बाजूला उजव्या उजव्या बाजूला राईट साईडला घ्यायचं.
म्हणते जावा जावा म्हणते जावा दादा. बघा दादा म्हणते झालं आलं.
हा तिथं मग जेवणाची सोय केलेली, भात भाजी लाडू बुंदी.
आओ पवन दादा म्हणते तर झालं.
आपण जेवणाची सोय केली ना,
दादा काय झालं? झालं
झालं ना जेवणाची सोय केलेली. कुणीही न जेवता जाऊ नका, पोट भरस तर जेवण करा.
पण आलंच नाही कोण तर कुठं जाणार आहे जेवायला.
आता आपण तिघ जण आहोत, तिघ जणांनीच पोट भरून जेवण करा.
हम्म.
संध्या.